रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
महाविकास आघाडीने सांगलीची हक्काची जागा शिवसेना गटाला सोडली आहे. त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाल्याने संतप्त झालेल्या मिरज तालुक्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस कमिटी बरखास्त केली, तर विशाल पाटील यांनी जनता व कार्यकर्त्यांसाठी अपक्ष लढावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचवेळी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या इमारतीवरील काँग्रेस या शब्दाला पांढरा रंग लावण्यात आला आहे. सांगली लोकसभेची उमेदवारी विशाल पाटील यांना न मिळाल्याने जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते संतप्त झालेत. मिरज तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी तातडीची बैठक सांगलीत घेतली. मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीला जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष खोत, वसंतदादा शेतकरी सहकारी कारखान्याचे उपाध्यक्ष सुनील आवटी, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संग्राम पाटील, संचालक बाबुगोंडा पाटील, संचालक शशिकांत नागे, मिरजेचे नेते CR Sanglikar, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सदाशिव खाडे यांच्यासह तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेली 2 वर्ष विशाल पाटील हे लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जिल्हा पिंजून काढत आहेत. काँग्रेसच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनीही वारंवार सांगलीची जागा काँग्रेसची आहे, काँग्रेसच लढणार आणि उमेदवार विशाल पाटीलच असणार असं वारंवार सांगितले. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर सतत सांगलीतून विशाल पाटील हेच काँग्रेसचे उमेदवार असणार असं त्यांनी जाहीर केलं. मात्र ऐनवेळी ही जागा शिवसेना उबाठा गटाला सोडली. कार्यकर्त्यांनी संतप्त होत भावना व्यक्त केल्या. अजूनही वेळ गेली नाही, सर्वांनी एकत्रित निर्णय घेत सांगलीच्या जागेवर विशाल पाटील यांनाच संधी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी शुक्रवारी उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. 20 इच्छुक उमेदवारांनी 46 उमेदवारी अर्ज घेतलेत. यामध्ये काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी 4 अर्ज घेतलेत. तिसऱ्या टप्प्यात सांगली लोकसभा निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करणे आणि विक्री प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. निवडणुकीसाठी 20 इच्छुकांनी 46 उमेदवारी अर्ज घेतलेत. यामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज असलेले विशाल पाटील यांनी 4 अर्ज घेतले. त्यामुळे ते अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट झालंय. एका व्यक्तीला कमाल 4 अर्ज घेता येतात. उमेदवारी अर्ज 19 एप्रिलपर्यंत सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत हे सादर करता येतील. त्याचबरोबर 19 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्जाचं वितरण आणि स्वीकृती सुरू राहणार आहे. 20 एप्रिल रोजी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे, तर 22 एप्रिल रोजी ते मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. मतदान मंगळवारी 7 मे रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झाली असल्याने ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त होता. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात बॅरिगेट्स लावण्यात आले होते. विटा शहरातील विवेकानंद नगर येथील तलावाजवळ असणाऱ्या कापसापासून गादी बनवण्याच्या कारखान्याला आज दुपारी अचानक भीषण आग लागली. या आगीत कारखान्यातील सर्व साहित्य जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले. आगीची माहिती मिळताच तासगाव आणि विटा नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या पथकांनी धाव घेत आग आटोक्यात आणली. विट्यातील तलावाजवळ कापसापासून गादी बनवण्याचा कारखाना आहे. आज दुपारी अचानक या कारखान्याला आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. आग मोठी असल्याने धुराचे लोट पसरले होते. यावेळी आग लागल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालं असून ही आग नेमकी कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालं नाही. विटा आणि तासगाव नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू केलाय. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग आटोक्यात आणण्याचं काम विटा तासगाव अग्निशामक दलाचे पथक करत होते, मात्र वाऱ्याच्या प्रवाहामुळे आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं होतं. या भीषण आगीत कारखान्यातील साहित्य जळून खाक झालंय. निवडणूक काळात विनापरवाना मोठ्या प्रमाणात चांदीच्या दागिन्यांची वाहतूक करणाऱ्या आष्ट्यातील तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून विनापरवाना वाहतूक होणारी 41 किलो 557 ग्रॅम वजनाची चांदीसह 25,92,114 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. इस्लामपूर रोडवरील सांगलीवाडी टोल नाक्याजवळ निवडणूक आणि सांगली शहर पोलिसांच्या ठाण्याच्या भरारी पथकाने सदरची कारवाई केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता सुरू आहे. या काळात रस्ते वाहतुकीमार्फत कोणत्याही अवैध धंद्यांची तसेच वस्तूंची वाहतूक होऊ नये यासाठी विविध ठिकाणी तपासणी नाके स्थापन केले आहेत. निवडणूक भरारी पथक आणि सांगली शहर पोलीस ठाण्याचे तपासणी नाका हा सांगलीवाडी टोल नाक्याजवळ लावण्यात आला आहे. आज मध्यरात्रीच्या सुमारास तपासणी नाक्यावर पोलीस नाईक निशांत मागाडे, संदीप नागरगोजे, शंकर भंडारी, निखिल मंगोरे हे नाकाबंदी करत होते. यावेळी सांगलीवाडी टोल नाक्याजवळ देवेंद्र बाबूलाल माळी हे त्यांची स्विफ्ट कारमधून त्या ठिकाणी आले. सदरच्या वाहनांची तपासणी करत असताना गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात चांदीचे दागिने आढळले. याबाबत चौकशी केली असता सदरच्या दागिन्यांची विनापरवाना वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी पोलिसांनी 41 किलो 557 ग्रॅम वजनाची 25,92,114 रुपयांची चांदी जप्त केली आहे. सदरच्या दागिन्यांबाबत निवडणूक आयोगाने स्थापन केलेल्या विशेषाधिकार समितीकडे आयकर विभाग आणि GST विभागाच्या कार्यालयाकडे अहवाल पाठवण्याची कार्यवाही होणार आहे. जिल्ह्यात लोकसभा निवडणूक शांततेत आणि भयमुक्त वातावरणात व्हावी यासाठी जिल्हा पोलीस दल दक्ष आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात प्रतिबंधात्मक हद्दपार आणि तडीपारीसह 2000 जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात पोलीस अधीक्षक घुगे यांनी लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर करण्यात आलेली तयारी, उमेदवार आणि पक्षांसाठीचे आदेश यांसह विविध माहिती दिली.
पोलीस अधीक्षक घुगे म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व व्यवस्था चोख ठेवण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी पोलीस दल दक्ष आहे. निवडणूक काळात गैरप्रकार, दादागिरी अथवा निवडणुकीत दबाव आणण्यासह इतर गुन्हे करण्याची शक्यता आहे. अशा लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये अंतिम बंधपत्र देणे, हद्दपार करणे, तडीपार करणे आदी कारवायांचा समावेश आहे. जिल्ह्यात 2674 शस्त्रे आहेत. शासन निर्देशानुसार 650 जणांना शस्त्रे बाळगण्यास सवलत आहे. मात्र तरीही त्यापैकी 96% म्हणजे 2379 शस्त्रे जमा करण्यात आली आहेत. केवळ 115 शस्त्रे संबंधित परवानाधारकांकडे आहेत. जिल्ह्यातील सर्व बूथनिहाय चोख बंदोबस्ताचं नियोजन केले. जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई सुरू आहे. 6.25 लाख रुपयांची 3075 लिटर दारू जप्त करण्यात आली आहे. 7,36,000 रुपयांचा 28.5 किलो गांजा, 5.25 लाख रुपयांच्या 3853 किलो गुटखा जप्त करण्यात आला आहे. सांगली शहरातील विविध भागातील दुचाकी चोरणाऱ्या सराईत गुन्हेगारासह दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून शहरातील 10 गुन्हे उघडकीस आले असून 5,60,000च्या दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. निखिल महेश मागाडे आणि आयान समीर भिस्ती या दोन सराईत चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलीस पथकास बुधवारी चिन्मय पार्क नजीक दोघेजण विना नंबरची प्लेटची चोरीची दुचाकी विक्री करण्याकरिता आली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन दोघांना पळण्याची संधी न देता ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता संशयित निखिल मागाडे याने आयान भिस्ती आणि शाहिद समीर मुल्ला यांच्यासमवेत दुचाकी चोरल्याची कबुली दिली. चोरीच्या दुचाकी सह्याद्रीनगर परिसरातील सांगली रेल्वे स्टेशनच्या गोडाऊनच्या मोकळ्या जागेत लावल्याचं सांगितलं. पोलिसांनी गोडाऊनमधून 10 दुचाकी हस्तगत केल्या. अटक करण्यात आलेल्या दोघा चोरट्यांवर दुचाकी चोरीचे गुन्हे असल्याची कबुली दिली आहे. तपास मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलाय. भिस्ती हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी शुक्रवारी अधिसूचना प्रसिद्ध झाली असून याशिवाय अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेलाही सुरुवात झाली आहे. निवडणुकीची प्रशासकीय तयारी पूर्ण केली जात असून निर्भय वातावरणात निवडणूक पार पडली जाईल. यंदा 75% मतदानाचं उद्दिष्ट ठेवले. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती केली जात असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. उमेदवारावर गुन्हे दाखल असतील तर त्याची माहिती अर्जामध्ये उल्लेख करणं सक्तीचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी दयानिधी म्हणाले, मतदानाची टक्केवारी वाढवण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने जिल्ह्यात प्रयत्न करण्यात येत आहेत. मागील 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत 67% मतदान झालं होतं. गेल्या महिनाभरापासून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम राबवले जातात. यंदाच्या निवडणुकीत किमान 75% मतदानाचं उद्दिष्ट आहे. उमेदवाराने आपल्या उमेदवारी अर्जामध्ये व्यक्तिगत माहिती, यामध्ये जन्म, शिक्षण, राहण्याचं ठिकाण यासह अन्य माहिती आहे. कौटुंबिक माहितीमध्ये पत्नी किंवा पती तसेच अपत्ये, कुटुंबातील सदस्य यांची माहिती द्यायची आहे. याखेरीज व्यवसाय आणि सांपत्तिक स्थिती, स्थावर आणि जंगम मालमत्ता याचीही माहिती अर्जामध्ये भरायची आहे. उमेदवारावर कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत याचीही माहिती अर्जामध्ये देणं बंधनकारक असल्याचे जिल्हाधिकारी दयानिधी यांनी सांगितले. उदगाव येथे गुरुवारी झालेल्या सचिन अज्ञान चव्हाण याच्या खून प्रकरणी जयसिंगपूर येथील न्यायालयाने 4 संशयितांना 5 दिवस पोलीस कोठडीचे आदेश दिले. साहिल असलम समुलीवाले, परशुराम हणमंत बजंत्री, प्रथमेश उर्फ गोटे आनंदा माने आणि गजानन मनोहर सरगर अशी त्यांची नावे आहेत. या खून प्रकरणी पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अमित बाळू वाघमोडे आणि सोनल उर्फ तुषार सकळे हे दोघे फरार आहेत. त्यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. कुपवाड सांगली येथे 4 वर्षांपूर्वी दत्ता पाटोळे याचा खून झाला होता. या प्रकरणात मयत सचिन चव्हाण हा मुख्य संशयित होता. तो गेल्या 4 वर्षांपासून पोलीस कोठडीत होता. सुमारे 1 महिन्यापूर्वी त्याची जामिनावर मुक्तता झाली होती. गुरुवारी दुपारी तो जयसिंगपूरहून सांगलीला मित्रांना भेटण्यासाठी दुचाकीवरून निघाला होता. यावेळी पाळत ठेवून असलेल्या संशयितांनी उदगाव येथील खोत पेट्रोल पंपासमोर सचिनवर धारदार शस्त्राने वार केला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर हल्लेखोरांनी पलायन केलं. निर्भया पथकाने संशयितांना पाठलाग करून पकडले होते. या संशयितांना जयसिंगपूर न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयाने त्यांना 16 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीचे आदेश दिले.